चांगले आलेत भोपळ्याचे वेल ना.
चांगलं आहे.
हे बघा, आमच्या वहिनी भोपळ्याचे वेल बांधतात. भावाच्या शेतात आले. किती सुंदर आलेत बघा वेल. टवटवीत पान आहेत एकदम. बरेच लावलेत झाड. पलीकडं काय आहे ते का दोडका घोसाळे.
गोसाळ.
हम्म. छान झालंय बघा, छान झालंय. कांद्याची पात त्याच्यातच. परत हे काय दुसरं आंबट चुका आहे काय?
हो, आंबट.
हम्म, उमाटे बाईला आवडते लय आंबट चुका.
उमट बाई. उमट वेळ आले असते तर काही आंबट कुठं.
नाही ना, बरे बाई, दिवसभर हेच काम आहे नाही का तुम्हाला? शेतकऱ्याचं असंच आहे. आता याला किती दिवसांनी येतील?
एकदा फुलं लागली का आता भाऊ?
आता येतील चार आठ दिवसात फुलं ना.
हा, एखादं फुल निघालं की मग म्हणायचं आता यांना.
हं. दुधी भोपळा आहे ना?
हा.
बरं आहे. दुधी भोपळ्याचा चांगला उपयोग होतो वजन कमी करायसाठी, ज्यूस करून प्यायचा.
आणि मग ते सांगितलं तुम्हाला मी.
हां.
वैरीन म्हणून गोसाळ लागले, सकाळी संध्याकाळचं ज्यूस प्यायचं आणि सकाळची भजी खायची.
<laughs>
डाएटला.
डाएट ज्यूसवरच राहायचं चार पाच दिवस. दोन तीन किलो कमी व्हायला पाहिजे वजन मग तेवढ्यात. एक दोन किलो जरी झालं तरी आभार.
पहिली ना प्रयत्न केला असेल.
काय आहे, प्रयत्न करायला पाहिजे.
प्रयत्न परमेश्वर.
हम्म. किती दिवस झाले ते लावलेले हे?
आता हे किती लागले? आखाडवून आले, दीड महिना होऊन आला.
हा ना. हम्म. चांगलं आहे. तिकडं गोसाळ्याचे बरेच येते गेले. तिकडं घरापाशी गेले तो लाल भोपळा आहे का?
हा, तो मोठा बापा.
हां, तिकडं ती दिसते ना, त्याची काळी पानं आहेत नाही का जरा.
हा,
पानं जरा वेगळीच आहेत जरा ती.
त्याचे काळपट आहे, हा जर पिवळा आहे.
हम्म. नाही, पण हे चांगले आहे औषधी शरीराला.
हम्म. काय नाही.
त्याला वजन
शेण काढायचं असेल अजून.
हं?
अजून शेण बिन काढायचं असेल का झालं?
शेण काय आता कुठं गाय आता बैल एखाद्या गाण्याला
गाया विकले का?
एक गाय मेली ना लंपी लंपी
कश काय? आई ग.
चांगलं तर लागली असती मागं.
हम्म.
दोन विकली लागत नाही म्हणून तिसरी लंपी झाली
चला, आता भाजी घेऊन जाते जरा कांद्याची. हे बघा कांद्याची पात मध्ये मध्ये आहे.
ते थोडा पावटा लावलाय, त्याच्यात पालक लावलाय.
पावटा कुठे आहे?
काय ते घरामाग पावटा आई नेली दहा बारा झाडं बिया तो तिथं लावला,
हा का? हां हां, इकडं पावटा आहे.
त्यांनी लावला त्यांच्या शेतात. हां तिथं आणि त्याच्यातच पालक सात आठ दहा मोठं झालं.
हां,
तिथं डबल बीट एक फारला
डबल बीच पण चांगली होती भाजी.
या काय इकडं
हम्म. मी पण लावलं पण त्याच्यावर पाऊसच नाही आता, ते काय येणार आहे?
जेवढं आणि काय त्याला पाणी नाही घालत.
नाही ना, आता ते असं याच्यात लावलंय हो, असं गार्डनमध्ये ते एका जागी नाही ना लावलं नीट.
अहो त्याला पाणी देता येते ना, तसं काय नाही, मोटरच पाणी जातं आमचं.
तुम्हाला येते,
तिथं पाणी आलं की याला जातं.
तुम्हाला जातंय, मी लावलंय ना आमच्या ह्याच्यात.
मिरच्या लावल्या, मग मिरच्या लावल्या, भेंडीची दहा बारा झाडं लावली आहेत.
हम्म, बरे.
माझ्या पुरतं लावलंय मी. तिकडून वालाचे दोन पुरतं लावले.
सावतामाळ्यासारखं कांदा मुळा भाजी सगळं.
काय वाल हा गोसावळी, गोसावळीला भोपळं, कांद्याची पात, आंबट चुका, मिरच्या, परत त्याची डबल बी भेंडी, तिथं पावटा, इथं कांद्याचं रोप, त्याच्यात पालक किती लावले
अवघी भेटाय माझी. हम्म, हम्म, हम्म. काय घ्यायलाच नको दुसरं.
जेवढं आहे तेवढं. तिथं कोथिंबीरच्या बुचके लावल्यात.
हम्म,
आपल्याला जेवढं आहे तेवढं लावलं, जेवढं आपल्याला बी तेवढं.
हम्म, काय चांगलं आहे ना शेतकऱ्याचं हेच तर घरचं सगळं.
हम्म. ते बिन फवारणीचं असतं ना.
हम्म, बिनफवारणीचं सेंद्रिय पद्धतीने केलेलं.
वाव वाव वाव. इथं काय झालं त्याला, त्याला हे नाही होत, त्याला वजन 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 वजन
खाली लोंबलं ते जास्त.
नाही, ते निसटलं झालं.
हा का? खाली लावायला.
वजन झालं, वजन झालं की असंच करायचं.
चला मग.
काय म्हणतं
नाही आता चला, झाला चहाचा टाइम, चहा बी पिऊ मग जाते.
चहा प्यायचा.